श्रावण सोमवार निमित्ताने बेलेश्वर येथे 300 किलो फळांचे वाटप. अहमदनगर शहरातील सावेडी उपनगरातील बेलेश्वर केबल नेटवर्क आणि साईबा अमृततुल्यचे मालक सामाजिक कार्यकर्ते तुषार यादव मित्रमंडळाच्या वतीने बेलेश्वर या ठिकाणी महादेवाची आरती करत सुमारे 300 किलो सफरचंदाचे प्रसाद म्हणून वाटप करण्यात आले. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते तुषार यादव, राजेंद्र राऊत, सांगळे मामा, चंद्रकांत भोंगे, शरद महादर, रमाकांत गंगापूरकर, अनंत शुक्ल, चंद्रकांत वराडे, संजय बुलबुले, राजेंद्र तागड, दिलीप धुतारे, बालू जपकर, वैभव काजळकर, स्वप्नील यादव, अमित करे, सुशील थोरात, प्रशांत पाटील, गणेश वडेपिल्ली, दिनेश यादव, स्वराज यादव आदी उपस्थित होते.
श्रावणी सोमवार निमित्त आणि गोकुळाष्टमी निमित्त भिंगार येथील बेलेश्वर मंदिरात साईबा अमृततुल्य व बेलेश्वर केबल नेटवर्क यांच्या वतीने सफरचंदाचे वाटप आम्ही केलेले आहे. जवळजवळ 25 पेट्या सफरचंदाचं वाटप आम्ही आज या ठिकाणी केलेले आहे आणि गेल्या 25 वर्षापासून आम्ही दरवर्षी हा सामाजिक उपक्रम राबवतो आणि आज बेलेश्वर या ठिकाणी आमचा सगळं मित्रपरिवार व सर्व मित्रपरिवार व कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.